जनतेची भावना आहे की निलेश लंकेंनी शरद पवारांची साथ द्यावी अशी प्रतिक्रिया खासदार अमोल कोल्हेंनी दिली आहे. तर Nilesh Lanke Sharad Pawar गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. काही वेळापूर्वीच Nilesh Lanke यांनी कोल्हेंची भेटही घेतली होती. तर Sharad Pawar अंतिम निर्णय घेतील असंही अमोल कोल्हेंनी यावेळी स्पष्ट केलंय. अजित पवार गटाचे काही आमदार Sharad Pawar गटात येणार असल्याचं सूचक वक्तव्य सुद्धा अमोल कोल्हेंनी यावेळी केलंय. दरम्यान त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी.
लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज खरं तर Nilesh Lanke राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये सहभागी होणार अशा चर्चा सुरू होत्या. काही दिवसापूर्वी निलेश लंकेंच्याच मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीराजेंचा जे नाटक आहे ते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं होतं. माझ्यासोबत सुद्धा डॉक्टर अमोल कोल्हे आहेत.
लोकनेते आमदार Nilesh Lanke यांच्यासारख्या एक धडाडीचा कार्यकर्ता हा आपल्याकडे असावा असं प्रत्येकाला वाटणं अगदी स्वाभाविक आहे. मी स्वतः नगर शहरामध्ये उदंड उदंड जनसमुदाय 4 दिवस 1 मार्च ते 4 मार्च हे शिवपुत्र संभाजी महानाट्याचे प्रयोग करत असताना मी स्वतः तो अनुभवलेला आहे. आणि हा जो संपूर्ण जनसमुदाय होता यातल्या अनेकांशी मी बोललो तर सगळ्यांची तशी भावना आहे आणि आदरणीय पवार साहेबांची लंके साहेबांनी साथ द्यावी अशी तिथल्या जनतेची भावना आहे. आणि नक्कीच लोकनेते निलेश लंकेंचा जो एक कनेक्ट आहे तो पाहता लंके साहेब या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं मायबाप जनतेचं म्हणणं हे नक्की मनावर घेतील अशी मला अपेक्षा आहे. राष्ट्रवादी अजितदादांचा जो पक्ष आहे तो आणि शिंदे गटाची जी शिवसेना आहे या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक स्वाभिमान दुखावला गेल्याची प्रचंड मोठी भावना आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं जागा वाटपावरून अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्याच जागा जर दिल्या जातात तर अनेक आमदारांच्या मनात ही शंका येणं सुद्धा अगदी स्वाभाविक आहे की जर आत्ता ही लोकसभेला परिस्थिती असेल तर पुढे जाऊन विधानसभेला काय होणार, आणि जर अशा पद्धतीनं वागणूक ही भारतीय जनता पक्षाकडून दिली जात असेल तर ज्याला आपण शीतावरून भाताची परीक्षा म्हणतो किंवा बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतो.
कॅमेरामन किरण काजळेसह सचिन जाधव, saam TV news, Pune.